नगर शहरामध्ये एकाच रात्रीत अनेक दुकाने चोरट्यांनी फोडली असून Chitale road, Sarjepura, state bank चौक या ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या असून काही ठिकाणी चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. नगर शहरात अतिशय गजबजलेल्या चितळे रोड, सर्जेपुरा भागातील अनेक दुकाने चोरट्यांनी एकाच रात्रीत फोडली आहेत. काही ठिकाणाहून रोकड चोरीला गेली असून काही ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाल्याच्या घटना घडल्या आहेत. चोरट्यांची एक टोळी ही एका मोटारसायकलवर आली असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. त्या मोटारसायकलच्या नंबरवरून पोलिसांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला असता ती मोटारसायकल माळीवाडा परिसरातून चोरीला गेली असल्याची माहिती समोर आली आहे. शहरातील चितळे रोडवरील डी चंद्रकांत टेलर या दुकानाचे शटरचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. आतील टेबलच्या काउंटरमध्ये असलेली सुमारे 2 ते 2.5 लाखाची रोख रक्कम चोरून नेली. सर्जेपुरा परिसरातील सागर मोटर्स हे स्पेअरपार्टचे दुकानही चोरट्यांनी फोडले. तसेच नगर पाथर्डी रोडवरील स्टेट बँक चौकामधील एक बिअर शॉपी आणि एक ऑफिसचे शटर चोरट्याने उचकटून त्यामधील रोख रक्कम चोरून नेली आहे. त्याचप्रमाणे शहरातून चार चाकी वाहनेही चोरी जाण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात होत असून हे सर्व तपास लावण्यात पोलीस अपयशी ठरत असल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज सर्व व्यापाऱ्यांनी मिळून आमदार संग्राम जगताप यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन शहरातील होणाऱ्या चोऱ्यांना आळा घालण्यासाठी पोलीस गस्त वाढवावी. तसेच अनेक चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद होऊनही सापडत नसल्याने नाराजी व्यक्त केली आहे. चोऱ्यांना आळा घालावा आणि व्यापाऱ्यांमध्ये जे भीतीचे वातावरण पसरले आहे त्यासाठी झालेल्या चोऱ्यांचा तपास लावून आरोपी अटक करावेत, अशी मागणी व्यापाऱ्यांच्या वतीने नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे केली आहे. जर चोऱ्या रोखण्यास पोलीस अपयशी ठरले तर पोलीस प्रशासनाच्या विरोधात मोठे जन आंदोलन उभा करण्याचा इशाराही आमदार संग्राम जगताप यांनी दिला आहे.
बाजारानंतर आपल्या इथं स्टेट बँक चौकात सुद्धा ते आले. आपल्या इथं टोटल 4 शॉप त्यांनी फोडले आहेत. आपलं Sarathi beer shop, hotel Sarathi, insurance office आणि अजून एक फोडलेलं आहे. आज संग्राम भैयाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. स्टेट बँक चौकात सुद्धा लवकर लवकर पोलिसांचं गस्त वाढवला पाहिजे, हीच आमची रिक्वेस्ट आहे, विनंती आहे. Thank you.
Wine shop फोडण्यात आली आणि त्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ते जे चोर होते त्यांची हिंमत एवढी वाढली की त्यांनी MG रोडवर सुद्धा येऊन 2-3 दुकानाचे शटरसुद्धा उचकले.
योगायोग असा की त्यांना त्यात चोरी करण्यात थोडा अपयश आलं, परंतु ती त्यांची हिंमत खूप वाढली होती आणि त्यांनी अशा प्रकारे ज्या चोऱ्या होत आहेत, तर आज आम्ही आमदार संग्राम भाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कलेक्टर साहेबांना आणि SP साहेबांना लेटर देण्यासाठी किंवा त्यांना मागणी करण्यासाठी आलो होतो की या चोरीला कुठंतरी आळा बसला पाहिजे व सर्व व्यापारी हे सुरक्षितपणे असं त्यांनी धंदा करता यावा, यासाठी आम्ही त्यांना आज निवेदन देण्यात आलं.
असेल, आडते बाजार दाळमंडई असेल किंवा चितळे रोडचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला सातत्याने काही ना काही प्रमाणामध्ये चोरांचं रात्रीच्या 1:30-2 नंतर पहाटेपर्यंत कुठं धुडगूस घालण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच अनुषंगाने काही वर्षा 2 वर्षापूर्वी देखील तसा प्रकार काही MG road परिसरामध्ये पाहायला मिळाला. काल देखील म्हणजे रात्रीच्या नंतर म्हणजे पहाटे 4 वाजता डी चंद्रकांत ट्रेलर्स या ठिकाणी त्यांचे एक चोऱ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि प्रयत्नात त्यांना यश आलं आणि दुकानामध्ये जाऊन जवळपास लाखोची कॅश त्या ठिकाणी त्यांनी डी चंद्रकांत टेलर्स या फर्ममधून नेलेली आहे. त्यामुळं आज आम्ही कापड बाजार व्यापारी असोसिएशन असेल किंवा स्टेट बँक चौकातले आमचे भिंगार भागातले भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या अंडर येणारा स्टेट बँक चौक आहे, तिथलचे असणारे व्यापारी असेल, तिथं देखील 4 दुकानं पहाटेच्या वेळेला रात्री 1:30-2 नंतर तिचे 4 शॉप्स त्या ठिकाणी फोडण्यात आले. आणि त्याचप्रकारे मागच्या जून महिन्यात 16 तारखेला म्हणजे 16 जून 2025 रोजी देखील जवळपास 3 चारचाकी वाहनं अहिल्यानगर शहरातनं वेगवेगळ्या भागातनं एकाच वेळेला गेली. म्हणजे ही एकच गँग असताना देखील अद्यापर्यंत पोलिसांचा तपास लागलेला नाही. त्यामुळं आम्ही अनेक वेळाला आम्ही काय लगेचच निवेदन घेऊन आलो नाही, पण त्याचा आम्ही सातत्याने पाठपुरावठा केला. पोलीस स्टेशन स्तरावरती त्याचं कुठपर्यंत आलं आहे, काय आलं आहे, चौकशी केली आणि त्यांना अनेक वेळेला त्याचे फुटेज दिले. पण फुटेज फक्त पाहून हे आमचं समाधान होतं की चोर आले, इतक्या वाजता आले, तितक्या वाजता गेले, पण अद्यापर्यंत ती गाडी भेटली नाही आणि ते चोरही भेटलेलं नाही. दूरचं वातावरण हे संपूर्ण आमच्या व्यापारी बांधवांमध्ये होतं. त्यामुळे याच्यावर जर लवकरात लवकर डिटेक्शन झालं नाही तर आमचा प्रयत्न असणार आहे संपूर्ण व्यापारी संघटनेला घेऊन कुठेतरी मोठ्या प्रकारचं लोकशाही मार्गाने एक आंदोलन देखील आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत.